जगातील 3 सर्वात खतरनाक आणि विषारी साप. नंबर 3वर आहे ब्लॅक मांबा. हा आफ्रिकेतील सहारान वाळवंटात आढळतो. याच्या विषात न्यूरोटॉक्सिन्स असतात, जे श्वसन संस्थेवर परिणाम करतात आणि विषबाधेने मृत्यू काही तासांतच होऊ शकतो. हा साप ताशी 20 किलोमीटरपर्यंत गतीने हालचाल करू शकतो. यामुळे तो जगातील सर्वात वेगवान साप मानला जातो. नंबर 2वर आहे रसेल वायपर. हा साप भारत, श्रीलंका आणि दक्षिण आशियातील विविध भागांमध्ये आढळतो. याच्या विषामुळे रक्त पातळ होण्याची प्रक्रिया बिघडते, रक्तस्राव होतो आणि किडनी फेल होण्याची शक्यता वाढते. हा साप संथ गतीने हालचाल करतो, पण चिडल्यास अत्यंत आक्रमक होतो. भारतात सर्पदंशामुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये याचा मोठा वाटा आहे. नंबर 1वर आहे इनलँड तायपान. हा साप ऑस्ट्रेलियाच्या दुर्गम भागात आढळतो. इनलँड तायपानचा विषाचा एका चाव्याचा डोस 100 माणसांना ठार मारण्यासाठी पुरेसा असतो, ज्याचे विष न्यूरोटॉक्सिनने भरलेले असते, जे मेंदूंवर आणि स्नायूंवर परिणाम करते. हा साप अत्यंत लाजाळू आणि मानवांवर क्वचितच हल्ला करतो.